खर शरद पवारांची हाजबर दिसून येते राष्ट्रीय पक्ष म्हणून ते आज देशाला देशामध्ये मुदे, भारतीय जनता पक्षाला पर्याय द्यायला दहा उमेदवार विक आता त्यांना हे मराठ पक्ष आलेलं आहे की आता आपला एकही उमेदवार निवडून येणार नाही त्यामुळे जा हाजबल झालेले आहे आणि हे वक्तव्य आहे खरं म्हणजे आम्ही जर प्रतिक्रिया देण्यापेक्षा याच्यावर उद्धव ठाकरेच बोलणं महत्व होऊ शकते कोणते सहकारी शरद पवार राहिले खरी राष्ट्रवादी ती अजित पवारांच्यावर आता आमच्या समोर आहे आणि त्यांना मुळातच ज्या मुद्द्यावर शरद पवारांनी काँग्रेस पक्ष सोडला नव्यानुसार विदेशी मुद्दा होता त्यामुळे आता याची काय उपरत झाली त्यांना की पुन्हा काँग्रेसवरती हात पडवले त्यामुळे मला वाटतं मुळातच त्यांच्या विचारात विचारामध्ये भूमिकेत सातत्य नाही म्हणून त्यांच्या आता अवस्था अशी अशी अवस्था निर्माण झाली पवारांच्या उत्तरानंतर नाना पटोले भाजपाची चिंता आहे ते म्हणजे काँग्रेसमध्ये जर शरद पवार आले तर भाजप असं की नाना पटोले चिंता करण्याचं कारण नाही शरद पवार काँग्रेसमध्ये गेले तर नाना पटोले परत भाजपात यायचे सर काल पैठण मध्ये बाळासाहेब थोरात यांची सभा झाली त्यामध्ये ते असं म्हटले की लोकसभेनंतर भाजप पक्ष महाराष्ट्रात दिसणार नाही त्यावरती आपली नक्की काय प्रतिक्रिया आहे बाळासाहेबांना गंभीर काय घेतात बाळासाहेबांचं कसं आहे बाळासाहेब थोरातांचं दिवसा मातोश्री संध्याकाळी सिलोरो आणि रात्री भाजपच्या लोकांबरोबर अशी त्यांची अवस्था आहे त्यांना गांभीर्याने कोणी घेत नाही म्हणजे उद्या त्यांना चिंता करा लागली भाजप भाज़ा जनता पक्ष मुळातच त्यांना भाजपमध्ये येण्याची इच्छा होती इकडे त्यांना घ्यायला कोणी तयार इकडे त्यांची अडचण किती जागा लोकसभेला आपल्या माहिती आमच्या महाराष्ट्रातून चाळीस प्लस जागा निवडून येतील याच्याबद्दल काही संधी नाही कोणाच्या म्हणाले नगरमध्ये आपला विजय होईल काय वाटतं नगर नगर जिल्ह्यातल्या दोन्ही जागा शिर्डी लोकसभा मतदारसंघ आणि नगर दक्षिण मतदारसंघ लोकसभेचा मोठ्या मतधिकाईन आमच्या दोन जागा निवडण्यासाठी त्यांचं काय आहे की ते भाजपमध्ये आल्याचं स्वागतच आहे त्यांना कसं आहे की मुळातच त्यांचा आजच भाजपशी त्यांचा अतुल संबंध प्रस्थापित झालेला आहे फक्त औपचारिक त्या पक्षात येण्यास